पार्टीचे आमदार श्रीकांत भारतीय यांनी जी फेसबुकला पोस्ट टाकलेली आहे, त्या पोस्टमध्ये एक कुत्र्याचं पिल्लू आलेलं आहे आणि काल माझ्या घरी पाडव्याच्या शुभ पाडव्याच्या मुहूर्तावर शंभू आला म्हणून अशा पद्धतीने पोस्ट केलेली आहे. वास्तविक पत्ता त्यांची जी मानसिकता आहे ही धर्मांध आणि जातीय मानसिकता आहे. काल सबंध महाराष्ट्रामध्ये जरी नवीन वर्षात स्वागत होत असलं तरी आदल्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा वध तुळापूर या ठिकाणी करण्यात आला होता आणि हा हरामखोर आमदार कुत्र्याचं नाव शंभू महाराज होते आणि होतं योगायोग पाड्याच्या दिवशी आलाय. या आमदारावर तात्काळ कारवाई करावी अशा प्रकारची मागणी आणि लेखी तक्रार आज आम्ही माजलगाव पोलीस स्टेशनला दिलेली आहे. संबंधित बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर साहेब, पी आय राठोड साहेब यांच्यासोबत आमचं आता बोलणं झालेलं आहे आणि ते थोड्याच वेळामध्ये आम्ही गुन्हा दाखल कर करून घेतोय अशा प्रकारचा शब्द त्यांनी आम्हाला दिलेला आहे. या हरामखोर मानसिकतेचा मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आणि या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो आणि अशा कुत्र्याला त्याची जी मानसिकता दिसून येते आहे ती आता बहुजन समाजाला लक्षात घेतली पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांचं नाव, शंभूचं नाव ते कुत्र्याला त्या ठिकाणी देत आहेत म्हणजे त्यांची किती नीच मानसिकता या भारतीय जनता पार्टीवाल्याची ती आहे बहुजन समाजाला लक्षात घेतली पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी म्हणेन. चला.